नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण पाहतोय मस्त असं चिकन जे वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि त्याची बनवण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे त्याच्या टेस्टमध्येही थोडा फरक आहे आणि खूप सुंदर लागतो. तर तुम्ही नक्की रेसिपी फॉलो करा आणि बनवून पहा. रेसिपी अगदी झटपट बनली गेलेली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच बनवायला आवडेल. जास्त झंझट नाही आणि खायलाही खूप सुंदर आहे. रेसिपीसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण बनवतोय मस्त असं चिकन जे बनवलं गेलं एकदम ज्युसी असं आणि त्यासाठी कोणताही मसाला वगैरे जास्त बनवायची गरज नाही, अगदी झटपट होणारं चिकन आहे. तर यासाठी इथे बघू शकता मी ते अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी घालते 2 चम्मच दही. हे घरीच लावलेलं दही आहे, तुम्ही बाजारातूनही आणू शकता. हे 3 चम्मच घातलेले आहे टोटल मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मी इथे 1 चम्मच मीठ घातलेलं आहे. हळद घातलेली आहे मी ते अर्धा चम्मच. बघू शकता तो अर्धा चम्मच रेड चिली पावडर वापरलेली आहे. आणि याला काय करायचं, आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे सर्वात प्रथम. तर हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया, हे सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि याला कमीत कमी आपल्याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवायचं. असं केल्यामुळे काय होतं, त्यातलं जे पीस आहेत ते अगदी चिकनचे जे पीस आहेत त्यामध्ये दह्याचा जो अंश आहे तो त्याच्यामध्ये उतरला जातो. त्यामुळे चिकन काय होतं, एकदम ज्युसी होतं, म्हणजे ते असं खाताना दातामध्ये वगैरे अडकत नाही. पण दह्यामध्ये हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मस्त असं. ह्याला मी अर्धा तास ठेवून देते. तर आपण मसाल्याची तयारी करूयात. इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चम्मच तेल घालायचं आहे मापाने. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता आणि एक मोठा चम्मच असं घातलेला आहे. इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते तेलामध्ये. सोबत इथे मी काय घालणार आहे याच्यामध्ये 2 वेलची, हिरवी वेलची, थोडीशी दालचिनी तुकडे, 2-3 लवंगा आणि 2-3 काळी मिरी असं घातलेलं आहे. हे घालायचं, त्यामुळे काय होतं चिकनला मस्त असा फ्लेवर येतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. कांदा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं चांगला तेलामध्ये. मी कांद्यामध्ये 1 चमच अख्खेवाले जिरे घातलेत, बघू शकता इथे मसाला म्हणजे अख्ख्या मसाल्यांचा इथे मी वापर केला आहे ह्या रेसिपीमध्ये, त्यामुळे खूप चांगला असा फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरला जातो चिकनमध्ये आणि हे ज्युसी चिकन खायला खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्कीच नक्कीच ट्राय करून पहा, रेसिपी खूप छान बनते आणि तुम्हाला नक्की आवडेल ही. कांदा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. कांदा आपला मस्त असा सॉफ्ट झालाय, बघू शकता. आता काय करायचं, ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं, जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं अर्धा तासासाठी ते चिकन आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेतोय. बघू शकता पूर्ण दह्यामुळे यातलं पाणी पूर्ण आहे का प्लेटमध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही आणि आपल्या पीसला व्यवस्थित असं हे मॅरिनेशन झालेलं आहे. त्यामुळे काय होतं, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, असं दही जर लावून ठेवलं अगोदर तर जे चिकनचे पीस आहेत ते दही ऑब्झर्व करून घेतात, म्हणजे सगळे मसाले आहेत ते त्याच्यामध्ये ऑब्झर्व करून घेतात आणि त्यामुळे चिकन काय होतं एकदम ज्युसी होतं.
आणि शिजायलाही पटकन शिजलं जातं. हे बघू शकता मस्त असं हे, वाव काय सुंदर झालंय. आता आपण याच्यामध्ये घालतोय तिखटपणासाठी मी इथे आमचा घाटी मसाला वापरते. तुम्ही रेड चिली पावडर किंवा हिरवी मिरची पेस्ट ही घालू शकता, पण आमचा घाटी मसाला घालून तुम्ही नक्की पहा, चिकन एवढं जबरदस्त बनतं. कोल्हापुरी आपला घाटी मसाला आहे तो चिकन नॉनव्हेजच्या रेसिपीसाठी एवढा जबरदस्त छान असतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. तर मी इथे 1 चम्मच घातलेला आहे आमचा घाटी मसाला. मी इथे अद्रक, लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट घालतीये. कढीपत्ता हा घालायचाच, कोणताही पदार्थ असू दे त्याच्यामध्ये असा बारीक करून घालायचा पेस्टमध्ये, तर तो जेवणात जातो. आपल्या शरीरासाठी कढीपत्ता चांगला असतो. 2 चमच मी अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, बघू शकता. आता हे आपलं मिश्रण काय करायचं, एक वेळ हलवून घ्यायचं मस्त असं, सगळे मसाले व्यवस्थित असं पीसला लागले गेले पाहिजेत. हे बघू शकता मस्तच. मी इथे 1 चम्मच चिकन मसाला वापरते, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता, त्यासाठी काय ऑप्शन नाहीये, तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही घालून घ्या. मी इथे एव्हरेस्टचा चिकन मसाला घातलेला आहे. हे बघा पीस एक मस्त झाले तयार. वाव, हे बघू शकता सुंदर चिकनचे पीस बघू शकता मस्त असे वापरले गेले तेलामध्ये, मसाल्यामध्ये. आता काय करायचं, आपल्याला थोडंसं ग्रेव्ही टाईप करायचं आहे, थोडासा रस्सा हवा आहे आपल्याला याच्यासाठी. तर याच्यामध्ये मी काय करणार आहे, गरम पाणी घालणार आहे. तुम्ही ही गरम पाणीच वापरायचं. गरम पाणी वापरल्यामुळे काय होतं, ती थंड पाणी घातलं तर काय होणार, पूर्ण हे पूर्ण थंड होणार पीस जे आपण आता मस्तपैकी वापरले गेलेत गरममध्ये, गरम होऊन गेले तेलामध्ये, ते पूर्ण थंड होणार, म्हणजे ती प्रोसेस परत बंद होणार. तर ती होऊ नये आणि आपल्या रश्श्याला चांगली टेस्ट यावी यासाठी काय करायचं, गरम पाणी घालायचं. इथे मी बघू शकता गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते मी जरा मसाल्याच्या भांड्यात घालून घेते. जे मसाले आपण मिक्सरच्या मसाल्यात वगैरे ते घातलेला राहिलेला आहे त्याच्यामध्ये बघू शकता मस्त अशा आपल्या चिकनला उकळी आली आणि ते शिजलं गेले एकदम मस्त असं तर्रीवालं चिकन आपलं तयार झालंय. हे बघू शकता काय मस्तच झालंय, ज्यूसी असं चिकन तयार झालंय. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक मुठभर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे आपल्या सर्विंगसाठी खाण्यासाठी रेडी झालेलं चिकन आहे. कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करून बघा, एवढा जबरदस्त सुगंध सुटलाय, स्वादही जबरदस्तच आहे, तर नक्की ट्राय करून पहा. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.